Indiranagar, Bagade company, Ganpatipada, Chunabhatti, Bonsari आणि संपूर्ण तुर्भे विभागातील नागरिक आज मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ज्या शौचालयांचा वापर हजारो लोक रोज करतात, तीच शौचालयं आज दुर्गंधी, घाण आणि अस्वच्छतेचं घर बनली आहेत. शौचालयाला मोठमोठ्या भेगा पडल्यात, पाणी नाही, दिवे बंद, दारं तुटकी, जागोजागी घाण. या अवस्थेत आपल्या बहिणी, आईंना आणि लहान मुलांना किती त्रास सहन करावा लागतो याची कल्पनाच करवत नाही.
बाथरूम का तकलीफ है, इधर खड्डा है, बाथरूम के दरवाजे को होल है, पानी नहीं आता बराबर से, पीने के पानी नहीं आता। तीन तीन दिन से तकलीफ निकालते हम लोग, कोई सुनता नहीं, कोई मानता नहीं। रोड का भी तकलीफ है, गटर में पूरा भरता है, वो भी कोई सुनता नहीं। खाली मतदान के टाइम में मतदान दो, मतदान दो बोलते, बस इतना ही करते, दूसरा कुछ करते नहीं। हम किसका एक रुपया तो खाए नहीं आज तक, इतना दिन से वोट डालते, हम किसके शर्मिंदे भी नहीं किसका पैसा लेके।
ही केवळ सोयीची बाब नाही, तर ही माणुसकीची लाज आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही वेळोवेळी महापालिकेला आणि संबंधित अधिकाऱ्यांना या परिस्थितीबद्दल माहिती दिली, परंतु प्रत्येक वेळेस केवळ आश्वासनं, प्रत्यक्षात काम शून्य. जनतेचं आरोग्य धोक्यात आलंय, परिसरात अस्वच्छतेमुळे आजार पसरले आहेत आणि तरीही प्रशासनाकडून दुर्लक्ष होतंय, हे अन्यायकारक आहे.
तुम्ही आत्ता पाहिलात ना, ते आमची माता भगिनी होती, तिने तुम्हाला त्यांची परिस्थिती सांगितली काय आहे ती. म्हणजे दरवाजाला होल पडलेले आहेत, पाण्याची कमतरता आहे, प्यायला पाणी नाहीये. हे खरोखर समस्या आहेत. हे नागरिक बोलतायत ना, याची दखल घ्या साहेब, आमची हीच विनंती आहे. हे नागरिक बोलतायत, दखल घ्या, यांचा अंत होऊ देऊ नका. नसेल तर जे नेपाळमध्ये घडलं, जे श्रीलंकेमध्ये घडलं ना, जे बंगालला घडलं ना, ते इथं घडायला वेळ लागणार नाही. म्हणून आज माझी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे, तात्काळ या ठिकाणी सेवा सुविधा द्या. बघा, ही लोक टॅक्स भरतायत की नाही? भरतायत ना, मग सेवा सुविधा द्या ना, का देत नाही तुम्ही? जर हे असं चालत राहिलं ना तर लोक तुम्हाला रस्त्यावर तुडवल्याशिवाय राहणार नाहीत. मी पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, तात्काळ बंद पडलेले शौचालय सुरू करा. आमच्या झोपडपट्टी परिसरातील नागरिकांना मुबलक सेवा सुविधा द्या, पाणी द्या, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
महापालिकेने तातडीने तुर्भे विभागातील सर्व सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता, दुरुस्ती आणि पुनर्बांधणी करावी. हा केवळ राजकारणाचा नव्हे, तर जनतेच्या प्रतिष्ठेचा आणि आरोग्याचा प्रश्न आहे. जर प्रशासनानं याकडे तातडीने लक्ष दिलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि जोपर्यंत उपाय होत नाही तोपर्यंत लढा चालूच ठेवू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख तथा शहर प्रमुख महेश कोटीवाले यांनी असं सांगितलंय. या प्रसंगी उपशहर प्रमुख सिद्धराम शिलवंत, विभाग प्रमुख इस्माईल शेख, उपविभाग प्रमुख अनवर खान, जितू गायकवाड, शाखा प्रमुख जयेश कांबळे, कार्तिक पिल्लई, उपशाखा प्रमुख इम्रान शेख, युवा सेना शाखाधिकारी सुनील स्वामी, महाराजा पिल्लई, भागवत हिवाळे, जमाल शेख, सज्जाद कोतवाल, कैफ शेख, करण काळे, पवन रणदिवे, किशोर रणदिवे, राहुल ठाकूर, ज्येष्ठ शिवसैनिक आप्पासाहेब गुरव तसंच प्रभागातील स्थानिक नागरिकांनी, वयोवृद्ध आणि माता भगिनींनी, लहान मुले मोठ्या संख्येनं उपस्थित राहून स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी होऊन महापालिकेचा निषेध नोंदवलाय.